सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. विद्येची देवता माता सरस्वतीच्या या ज्ञानमंदिरात प्रथमतः आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या दोन दिवसापासून शारदीय नवरात्र उत्सव प्रारंभ झालेला आहे. सर्व वातावरण अतिशय मंगलमय आहे, आनंदमय आहे, चैतन्यमय आहे आणि भक्तिमय सुद्धा आहे. पण मित्रांनो, याला एक वेगळं स्वरूपही येत चाललेलं आहे. नवरात्र उत्सव म्हणजे केवळ गरबा किंवा दांडिया नव्हे, तर हा उत्सव आहे देवीच्या उपासनेचा, श्री शक्तीच्या जागराचा. श्री शक्तीचा जागर, श्री शक्तीचा जागर, न- नवदुर्गांचा जागर आणि याच विचार मनात ठेवून आपल्या विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक, सन्माननीय उपमुख्याध्यापक, सन्माननीय पर्यवेक्षक यांच्या संकल्पनेतून आपल्या विद्यालयामध्ये नवदुर्गांचा जागर हा अभिनव उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. या उपक्रमांतर्गत आपण पुढील आठ दिवस विविध व्यक्तिरेखांचा इथे परिचय करून घेणार आहोत. प्रथमतः विद्येची देवता असलेल्या माता सरस्वतीचा कृपा आशीर्वाद असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणूनच मी विद्यालयातील सर्व शिक्षिका भगिनींना विनंती करते की आपण माता सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन करावे आणि या नवरात्र उत्सवास आनंदात प्रारंभ करावा. नवरात्रीतील या नवदुर्गा म्हणजे शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री. या नवदुर्गा म्हणजे केवळ पुराणातल्या देवता नाही, तर या नवदुर्गा आपल्या आजूबाजूलाच असतात. त्या आपल्या आई, बहीण, पत्नी, भगिनी या रूपात सर्वत्र वावरत असतात. त्यांचं कर्तृत्व हे अगणित आहे. आजची स्त्री, मग ते शिक्षण असो, विज्ञान असो, प्रशासन असो, राजकारण असो, कला असो, क्रीडा असो, या सर्व क्षेत्रात तिने आपल्या कर्तृत्वाची छाप पाडलेली आहे. आणि अशाच आपल्या आधुनिक ज्या नवदुर्ग आधुनिक समाजातील ज्या नवदुर्गा आहे त्यांचा आज आपण ह्या आठ दिवसांमध्ये परिचय करून घेणार आहोत. तत्पूर्वी नवरात्र उत्सव का साजरा करावा, त्यामागील आध्यात्मिक पौराणिक महत्त्व याविषयी आपल्याला अधिक माहिती सांगण्यासाठी येत आहे विद्यालयाच्या उपशिक्षिका आदरणीय श्रीमती शिंदे मॅडम.
विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री थोरात सर, उपमुख्याध्यापक श्री ठाकरे सर, पर्यवेक्षक श्री पवार सर, उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, सृष्टीतील आदिशक्तीच्या स्वरूपाचे पूजन करणारा उत्सव म्हणजे नवरात्रोत्सव. सर्वप्रथम सर्वांना नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा. भारत हा विलक्षण असा देश आहे, परंतु विविधतेतूनही एकतेचे प्रत्यंतर इथं ठाई ठाई येते. भिन्न प्रदेश, भिन्न भाषा, भिन्न पेहराव, तरी देखील एकात्म संस्कृतीचे दर्शन इथं घडते. वेगवेगळ्या प्रदेशानुसार लोकांच्या चालीरीती भिन्न असतील, सण उत्सव साजऱ्या करण्याच्या पद्धती भिन्न असतील, परंतु त्यामागची भावना मात्र एक असते आणि विचारही एक असतो. आणि याला नवरात्र उत्सव देखील अपवाद नाही. महाराष्ट्रात हा जगदंबेचा उत्सव, म्हैसूर कर्नाटकात हा चामुंडेचा उत्सव, हिमाचल काश्मीरात हा वैष्णवीचा, तर पश्चिम बंगालमध्ये हा दुर्गा मातेचा उत्सव. सर्व आदिशक्ती आदिमायेची ही रूपे. नवरात्राच्या निमित्ताने देशभरात पूजन होते, जागर होतो तो या आदिशक्ती आदिमायेचा. आश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत दुर्गा मातेचा हा उत्सव जो आहे हा भारतात सर्वत्र अतिशय आनंदाने साजरा होतो आणि यालाच नवरात्र असे म्हटले जाते. शरद ऋतूत हा उत्सव मोठ्या आनंदाने साजरा होत असल्याने याला शारदीय उत्सव असे सुद्धा म्हटले जाते. धर्मग्रंथानुसार शरद आणि वसंत अशा दोन्ही ऋतूत हा उत्सव साजरा केला जातो, परंतु महाराष्ट्रामध्ये मात्र शरद ऋतूत हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि प्रामुख्याने वसंत ऋतूत म्हणजेच चैत्र महिन्यातही देवीचे नवरात्र साजरे होतात. वणीच्या सप्तशृंग गडावर चैत्र महिन्यात असा उत्सव साजरा होतो आणि हजारो लोक या ठिकाणी या उत्सवाच्या निमित्ताने त्या ठिकाणी दर्शनासाठी येतात आणि खऱ्या अर्थाने अश्विन महिन्यात साजरे करण्याची नवरात्र उत्सव ही परंपरा आपल्याकडे रूढ आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेला या नवरात्र उत्सवाची सुरुवात होते आणि नवमीला त्याचा शेवट होतो. आसुरी शक्तींचा प्रकोप जेव्हा वाढतो तेव्हा दैवी शक्ती जागृत होतात आणि आसुरी शक्तींशी युद्ध करून त्यांचा बिमोड करतात आणि देव दैवी शक्तींच्या विजयाचा उत्सव म्हणजे नवरात्र. आणि ज्या ज्या दैवी शक्तींनी असे विजय प्राप्त केले त्यांचेच नवरात्र या ठिकाणी साजरे केले जातात. पृथ्वी तलावर महिषासूर नावाचा असुराचा प्रकोप वाढला आणि मनुष्य जीवन दुसह्य झाले आणि अशावेळी देवांनाही महिषासुराचा बिमोड करणं अशक्य झालं आणि मग सर्व देवांनी आपल्यामध्ये असलेल्या ज्या शक्ती आहे या शक्तींचं दैवतीकरण केलं आणि त्यांचा समुच्चय करून त्या ठिकाणी जो समुच्चय करून जी शक्ती त्या ठिकाणी वृद्धिंगत केली हीच ती दुर्गा होय. आणि दुर्गा मातेने या ठिकाणी महिषासुराचा वध केला आणि हे युद्ध जे आहे हे नऊ दिवस चाललं आणि म्हणून हा नवरात्र उत्सव विजयाचं प्रतीक म्हणून सर्वत्र मोठ्या आनंदात साजरा केला जातो. अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना करून नवरात्र उत्सवाची सुरुवात होते आणि ही प्रथा महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये प्रचलित आहे. घटस्थापना करताना शेतातील मात माती जी आहे ही पाटावर रचून त्या ठिकाणी त्या मातीवर नऊ रेषा ओढल्या जातात आणि त्या नऊ रेषांवर नऊ प्रकारचे धान्य पेरले जाते आणि मध्यभागी त्या घटाची स्थापना केली जाते. हा घट मातीचा असेल, सोन्या चांदीचा असेल किंवा तांब्याचा असतो. आणि या ठिकाणी हा घट स्थापन केल्यानंतर त्या घटाच्या समोर दिवा तेवत ठेवला जातो आणि नऊ दिवस हा दिवा तेवत ठेवण्याची परंपरा आपल्याकडे आहे. आणि स्त्रिया देखील नऊ दिवस उपवासाचे व्रत या ठिकाणी करत असतात. आता घटस्थापना करताना शेतातील मातीच का त्या ठिकाणी वापरली जाते, याच्या मागचं कारण आहे की शेतातली जी माती आहे ही माती वापरून त्या ठिकाणी जे ते धान्य पेरलं जातं ते धान्य नऊ दिवसात अंकुर फुटतो त्यांना आणि त्याची जर चांगली वाढ झाली तर तो एक शुभ संकेत मानला जातो. आणि ही जी गोष्ट आहे ही कृषी संस्कृतीशी निगडीत मानली जाते. आणि जेव्हा ते बीज चांगल्या प्रकारे अंकुरतं तेव्हा शेतकऱ्यालाही समजतं की पुढचा येणारा जो हंगाम आहे हा नक्कीच चांगला असेल आणि शेतकरीसुद्धा त्या ठिकाणी समाधानी होतो. आणि आपल्याकडे हा जो काळ असतो हा साधारणतः पाऊस काळ असतो आणि या काळामध्ये शेतकरीसुद्धा त्या ठिकाणी कामांचा फारसा ताण राहत नाही आणि अतिशय आनंदमय असं वातावरण या ठिकाणी असतं. भारतीय संस्कृतीमध्ये देवी हे शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि म्हणूनच तिला शक्तिदेवता संबोधले जाते. भारतभरात देवीची अनेक शक्तिपीठे आहेत, परंतु त्यापैकी साडेतीन शक्तिपीठे जी आहेत ती एकट्या महाराष्ट्रात आहेत. त्यापैकी तुळजापूरची भवानी माता, कोल्हापूरची अंबाबाई आणि माहूरगडची रेणुका आणि वणीची सप्तशृंगी देवी अशी ही शक्तिपीठे आहेत. या सर्वच ठिका सर्वच ठिकाणी नवरात्र उत्सव जो आहे हा अतिशय वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने साजरा केला जातो. आणि कोल्हापूरची जी अंबाबाई आहे या अंबाबाईला नऊ दिवस वेगवेगळ्या रूपात सजवलं जातं आणि तिची ही वेगवेगळी रूपं जी आहे ती सर्व भाविकांसमोर प्रतीत करण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. नवरात्राच्या काळामध्ये सर्वच ठिकाणी यात्रा भरतात आणि हजारोंच्या संख्येने लोक त्या यात्रा यात्रांमध्ये सहभागी होतात आणि त्या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. आणि महाराष्ट्राचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्रातसुद्धा प्रत्येक खेडोपाडी देवीची अनेक मंदिरं आहेत, त्या ठिकाणी सुद्धा यात्रा भरतात आणि अनेक लोक या यात्रांमध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होतात आणि लोकउत्सवाचे दर्शन या ठिकाणी घडते.
अशा प्रकारे नवरात्र उत्सवाच्या माध्यमातून भारतातल्या विविधतेला एकतेचे प्रत्यंतर नक्कीच या ठिकाणी आपल्याला दिसून येते. परंतु आधुनिक काळातला नवरात्रीचा संदेश काय आहे हे सुद्धा समजून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. सुष्ट शक्तींनी दुष्ट शक्तींविरुद्ध आरंभलेले हे युद्ध आहे आणि त्यात मिळवलेला विजय हे या उत्सवाचे सार आहे. आणि आजच्या ह्या नवीन पिढीनं हेही समजून घेणं गरजेचं आहे की आजच्या काळात देखील अनेक असुर आहेत, परंतु त्यांचा बिमोड करून चांगल्या प्रकारचे ज्ञानसंपन्न, आरोग्यसंपन्न आणि कर्तृत्वसंपन्न समाजाची उभारणी करण्याचे व्रत या उत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वांनी स्वीकारले तर खऱ्या अर्थाने ते औचित्यपूर्ण ठरेल. आणि यातूनच भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी यांच्या भारतातील यांच्या स्वप्नातील भारतात भारताचे नवीन स्वप्न आपण सर्व साकार करूया, एवढाच संदेश या ठिकाणी देऊ इच्छिते आणि माझे मनोगत संपवते. धन्यवाद.
मॅडमनी दिलेल्या माहितीतून आपल्याला नवरात्र उत्सवाचं आध्यात्मिक, पौराणिक आणि शास्त्रीय आणि त्याचबरोबर आधुनिक महत्त्वसुद्धा इथे समजलेलं आहे. मी जसं यापूर्वी सांगितलं की या नऊ दिवसामध्ये, नवरात्रीच्या या मंगलपर्वामध्ये आपण आधुनिक समाजातील वलयांकित कर्तृत्ववान स्त्रियांचा, नवदुर्गांचा परिचय करून घेणार आहोत. यातली आपली पहिली नवदुर्गा म्हणजे जिने महाराष्ट्राला शौर्य आणि पराक्रमाची गाथा शिकवली, शौर्य, पराक्रम, धैर्याची अखंड ज्योत पेटवली, अशा झाशीची राणी लक्ष्मीबाई व्यक्तिरेखा आपल्यासमोर सादर करत आहे इयत्ता पाचवी क ची विद्यार्थिनी.
मैं झांसी की रानी लक्ष्मीबाई, मेरे खून का एक एक बूंद झांसी के लिए कुर्बान है. अंग्रेजों, मैं अपनी झांसी नहीं दूंगी, नहीं दूंगी, नहीं दूंगी. माझा जन्म एकोणावीस नोव्हेंबर अठराशे अठ्ठावीस रोजी वाराणसीत झाला. लहानपणी सगळे मला मनू म्हणत. तलवार, घोडा, धनुष्य हेच माझे खेळणे होते. मी लहान असताना कोणालाही वाटले नव्हते की हीच मुलगी एके दिवशी संपूर्ण देशाला स्वातंत्र्याची जाणीव करून देईल. वयाच्या चौदाव्या वर्षी माझा विवाह झाशीचे महाराज गंगाधरराव यांच्याशी झाला. मग मी झाले झाशीची राणी. आमचा संसार सुखाचा चालला होता, पण लवकरच दुःखाचं ढग दाटलं. महाराज गेले, मी एकटी राहिले. दत्तक मुलगा दामोदरराव माझ्या हृदयाचा तुकडा होता, पण इंग्रजांनी त्याला वारस मानले नाही. ते म्हणाले, झाशी आता आमची. पण मी पण ठाम, सांगितले, मी माझी झाशी देणार नाही. अठराशे सत्तावन्नचे युद्ध पेटले आणि मी तलवार हाती हाती घेतली. माझ्या सेनेत स्त्री पुरुष दोघेही होते. रणांगणात मी राणी नव्हते, मी एक सैनिक होते. माझा घोडा वेगाने धावत होता. माझ्या तलवारीतून ज्वाला निघत होत्या. माझ्या डोळ्यातून स्वातंत्र्याची ज्योत झळकत होती. मी झाशी वाचवली, काळपीठ पुन्हा लढले आणि अखेरीस ग्वाल्हेरच्या भूमीवर अंतिम युद्ध केले. सैनिकाचा वेश घालून मी रणांगणात शत्रूंना भिडले. शरीर थकले, पण आत्मा नाही. शेवटच्या श्वासापर्यंत मी मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी लढले. हो, फक्त वयाच्या फक्त एकोणतीसव्या वर्षी बलिदान दिले. पण आजही मी तुमच्यासमोर उभी आहे, ध्येय, त्याग आणि देशप्रेमाचे प्रतीक बनून. लक्ष्मीबाई मेली नाही, लक्ष्मीबाई जिवंत आहे. लक्ष्मीबाई मेली नाही, लक्ष्मीबाई जिवंत आहे. जिवंत आहे प्रत्येक भारतीयाच्या हृदयात, जिवंत आहे प्रत्येक तरुणाच्या रक्तात आणि स्वातंत्र्याच्या प्रत्येक श्वासात. लक्ष्मीबाईंचा विजय असो, विजय असो, विजय असो. भारत माता की जय. वंदे मातरम. धन्यवाद.
सुंदर अशा शब्दांमध्ये इयत्ता पाचवी गची विद्यार्थिनी आरोही पाटील हिने राणी लक्ष्मीबाईंची व्यक्तिरेखा इथे सादर केली. यानंतर आणखी एका व्यक्तिरेखेचा आज आपण परिचय करून घेणार आहोत, त्या म्हणजे भारताच्या पहिल्या राष्ट्रपती म्हणून इतिहास नोंदवणाऱ्या प्रतिभाताई पाटील.
नमस्कार, ओळखलात का मला? मी प्रतिभाताई पाटील, भारताची पहिली महिला राष्ट्रपती आणि भारताची बारावी राष्ट्रपती. राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्या कार्यकालानंतर मी पंचवीस जुलै दोन हजार सात मध्ये भारताची पहिली महिला राष्ट्रपती झाली आणि त्या पदाची जबाबदारी मी यशस्वीरीतीने सांभाळली. माझा जन्म एकोणावीस डिसेंबर एकोणावीसशे चौतीस मध्ये खानदेशातील जळगाव जिल्ह्यातील नाडगाव या छोट्याशा गावी झाला. माझा जन्म राजकीय पार्श्वभूमी असलेल्या घरात झाला. माझ्या वडिलांचे नाव नारायण पाटील असे होते. ते एक राजकारणी होते, म्हणून मला राजकारणाचे शिक्षण माझ्या घरातूनच मिळाले.
मी लहान असताना माझ्या आईचे निधन झाले. माझ्या व माझ्या भावंडांचं संगोपन आमच्या वडिलांनी केले. माझे प्राथमिक शिक्षण जळगाव येथील शाळेत झाले व मी पुण्यातील जेठा महाविद्यालयातून पदवीचा अभ्यास करत होते. त्याचसोबत मी एल एल बी म्हणजेच वकिलीचाही अभ्यास करत होते. अर्थशास्त्र व राज्यशास्त्र याच्यात मी एम एची पदवी प्राप्त केली. मुंबईत एल एल बी करत असताना मी वकील झाले. त्याचसोबत मला एक छोटासा लळा लागला, तो म्हणजे खेळाचा. टेबल टेनिसमध्ये मला आवड निर्माण झाली व मी एक सुप्रसिद्ध व उत्तम टेबल टेनिस खेळाडू आहे. कॉलेजमध्ये असताना मला ब्युटी क्वीन या नावाने ओळखले जात, पण मी आता जगाला दाखवून दिले आहे की मी ब्युटी विथ ब्रेन आहे. एकोणावीसशे पासष्टमध्ये माझा विवाह डॉक्टर रविसिंग शेखावत यांच्याशी झाला. त्यांनी मला पाठिंबा दिला म्हणून मी समाजकार्य करू शकले. संगणक प्रशिक्षण, शिवणकाम प्रशिक्षण, होम गार्ड याची स्थापना केली. गरीब मुलांसाठी नर्सरी उभ्या केल्या. शेतकऱ्यांसाठी अमरावती येथे कृषी विज्ञान केंद्र स्थापन केले. शेतीची कामे लवकर व्हायला लागली, उत्पन्न वाढले. जळगाव येथील इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केली व औद्योगिक संस्था उभ्या केल्या. भारती प्रसारक मंडळ स्थापनाची स्थापना केली. मी एकोणावीसशे सदुसष्ट ते एकोणावीसशे बहात्तर पर्यंत महाराष्ट्राची राज्यमंत्री होती व मी चोवीसावी राजस्थानची राज्यपालही होती. मी कामगार महिलांसाठी वसतिगृहे स्थापन केली. अशी माझी थोर कार्य उत्कृष्टपणे पार पडली. आज मी पदावर नसतानाही ही कार्य समाजात होत आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
सहावी ईची ही विद्यार्थिनी आरोही निकम. एकदा या विद्यार्थ्यांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आणि याचबरोबर आजचा आजच्या दिवसाचा आपला हा कार्यक्रम इथे संपन्न झालेला आहे.